डिसेंबर महिना कुंभ राशीवाल्यांसाठी पॉवर, मॅजिक आणि प्रगती घेऊन येणारा महिना ठरू शकतो असं म्हणायला हरकत नाही. असं काय खास घडणार आहे डिसेंबर महिन्यात कुंभ राशीसाठी, चला जाणून घेऊया. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या कौटुंबिक स्थितीबद्दल. कौटुंबिक वातावरण उत्सवाचं असणार आहे आणि उत्साहाचं असणार आहे. हा महिना घरात आनंदाचं वातावरण घेऊन येणारा ठरेल. एखादा कार्यक्रम, पूजा, समारंभ, छोटंसं गेट टुगेदर असं काही ना काहीतरी ठरू शकतं, ज्यामुळे तुमच्या मनात उत्साहाचा संचार होईल. भावंडांचा सपोर्ट तुम्हाला मिळेल. घरात तशी शांतता असेल. फक्त एखादी जुनी समस्या जरा त्रास देऊ शकते, पण ती सुद्धा याच महिन्यात सुटण्याची दाट शक्यता आहे. ज्येष्ठांच्या आरोग्याकडे मात्र लक्ष द्यावे लागेल. बाकी सगळं एकदम मस्त असेल. आता बोलूया पैशाची स्थिती कशी असेल, अर्थात आर्थिक स्थिती कशी असेल. डिसेंबर महिना पैशांच्या बाबतीत तुम्हाला जरा लहान मोठे धक्के देऊ शकतो. आता अर्थात हे धक्के पॉझिटिव्ह असणार आहे की निगेटिव्ह हा महत्त्वाचा प्रश्न आहे, बरोबर? तर डिसेंबरमध्ये पैशाच्या बाबतीत तुम्हाला पॉझिटिव्ह फायदा होणार आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतात, बोनस किंवा इन्सेंटिव्ह मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणुकीसाठी हा महिना अगदी योग्य आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैसे कुठे अडकवायचे असतील, गुंतवायचे असतील तर त्या दृष्टीने तुम्ही विचार करू शकता. फक्त जिथे कुठे पैसे गुंतवता आहात तिथे खात्री करून घ्या, तिथे खात्री करून घ्या, कागदपत्र नीट तपासून घ्या, योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या आणि मगच पैसे गुंतवा. पण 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 आणखीन एक महत्त्वाची सूचना, ती म्हणजे डिसेंबर महिन्याच्या मध्यावर अचानक खर्च वाढू शकतात. अरे हे घेऊ की ते घेऊ, घेऊ की नको घेऊ अशी अवस्था होऊ शकते. पण धीर धरलात तर शेवटचा आठवडा कमाईचा धमाका घेऊन येईल. आता बोलूया जे सिंगल आहेत त्यांच्यासाठी काय परिस्थिती असणार आहे डिसेंबरमध्ये. नक्कीच कोणीतरी स्मार्ट, आकर्षक व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते किंवा मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं अशी शक्यता आहे. हा महिना रिलेशनशिप किंवा विवाहासाठी कसा असेल? गैरसमज दूर होतील, जवळीक वाढेल, एकत्र वेळ घालवणार आहात तुम्ही, प्रवास किंवा डेटचा प्लॅनसुद्धा होण्याची मोठी शक्यता आहे. जुने नाते आठवून भावनिक निर्णय मात्र घेऊ नका. नको असणाऱ्या जुन्या नात्यांमध्ये अडकण्याचा प्रयत्न करू नका. जे समोर आहे त्याकडे बघा आणि भविष्याचा विचार करा. आता वळूया तुमच्या करिअरकडे. करिअरच्या बाबतीत स्पॉटलाईट तुमच्यावरच असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. या महिन्यात तुम्ही जिथे जाल तिथे लोकांचे डोळे तुमच्याकडे वळणार आहेत. अर्थात तुम्ही तुमच्या कामाने तुमची एक वेगळी ओळख, एक वेगळी छाप निर्माण करणार आहात. तुमच्या कामात एकदम भन्नाट गती येणार आहे. ज्या कामांना महिना लागतोय ते आता दिवसात होऊ लागतील. खऱ्या अर्थाने डिसेंबर महिना नवीन जबाबदारी, नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन संधीच्या दृष्टीने चांगला ठरू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा हा महिना नवे क्लायंट्स, नवे डील्स किंवा नवीन कमाई करून देणारा ठरू शकतो. या महिन्यात तुमच्या आयडियांचा, तुमच्या कल्पनांचा रिस्पेक्ट होणार आहे. त्यामुळे जे काही तुमच्या मनात असेल ते बिनधास्त बोला. तुमच्या आयडिया, तुमच्या कल्पना संबंधित व्यक्तींसमोर मोकळेपणाने न भीता व्यक्त करा. कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. त्यामुळे अर्थात आता इतके वर्ष तुम्हाला इतक्या अडचणी आलेल्या आहेत, इतक्या समस्यांना तुम्ही तोंड दिलंय, मनाविरुद्ध घटना घडल्यात, आता त्या सगळ्या हळूहळू संपायला सुरुवात होणार आहे, कारण शेवटचा टप्पा सुरू आहे. हत्ती गेला आणि शेपूट राहिला असं म्हणायला हरकत नाही. नक्कीच कुंभ राशीच्या लोकांना या साडेसातीच्या काळात मानसिक त्रास झाला असेल, पण त्याचबरोबर या साडेसातीने तुम्हाला नक्कीच मोठा धडा आयुष्यासाठी सुद्धा दिला असेल. जे काही तुम्ही या साडेसातीत शिकला असाल, आपलं कोण परकं कोण याची ओळख तुम्हाला झाली असेल, ती सगळी शिदोरी बांधून घ्या, ती तुम्हाला आयुष्यभरासाठी उपयोगी पडणार आहे. त्याचबरोबर साडेसातीला सकारात्मकतेने घ्या. तुम्हाला काय शिकवलंय, कुठल्या चुका आहेत ज्या तुम्ही करू नये हे साडेसातीने तुम्हाला शिकवलंय हे लक्षात घ्या. कुणावर विश्वास ठेवायचा आहे, कुणावर नाही ठेवायचा आहे या गोष्टींचा विचार करा. या काही वर्षांमध्ये तुमच्या हातात काय आलंय, तुमच्या हातातून काय निसटलंय आणि तुम्हाला पुढे काय मिळवायचंय या गोष्टींचा शांत बसून विचार करा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आता इथून पुढे येणारा काळ तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे. तुमच्या हातातच तुमचं भविष्य आहे. अर्थात साडेसाती अजून संपली नाही, शेवटचा टप्पा आहे, पण तरीसुद्धा या साडेसातीने तुम्हाला मजबूत बनवलंय. त्यामुळे आता कुठल्याही संकटाला घाबरायचं मुळीच कारण नाही. आणि साडेसाती सगळ्यांनाच वाईट जाते असंही नाही. साडेसातीत अनेकदा अनेकांसाठी लाभदायी घटना सुद्धा घडतात. त्याचाही अनुभव तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी घेतला असेल. आपल्या पूर्वकर्मावर आपली साडेसाती कशी जाणार आहे हे ठरत असतं. शनी महाराज न्यायदेवता आहेत, त्यामुळे ते या साडेसातीच्या काळात आपल्या बऱ्या वाईट कर्माचं फळ आपल्याला देत असतात. साडेसातीचा तुमचा अनुभव कसा होता, तुमच्या बाबतीत काय चांगलं घडलं किंवा काय मनाविरुद्ध घडलं, साडेसातीने तुम्हाला काय शिकवलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी कसं असणार आहे या संदर्भातला व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच येणार आहोत. तुम्हाला दोन हजार सव्वीस या येणाऱ्या नवीन वर्षाबद्दल काय काय जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की विचारा. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समाविष्ट करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही नक्कीच करू.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.